प्रभू श्रीरामांची अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आहे. प्रभू श्रीरामांनी अयोध्येपासून ते लंकेपर्यंतचा जो प्रवास आहे त्या प्रवासादरम्यान वनवासामध्ये प्रभू श्रीराम असताना प्रभू श्रीराम या ठिकाणी आले होते. तो हाच तुळजापूर येथील घाटशीळ परिसर आहे आणि याच परिसरात पार्वती मातेने प्रभू रामचंद्रांना लंकेकडे जाण्यासाठी मार्गदर्शन केलं होतं. इतकंच नाही तर आशीर्वाद दिला होता. चला तर मग या घाटशिळेचे महत्त्व आपण जाणून घेऊयात. नागनाथ भांजी हे श्री तुळजाभवानी मंदिराचे जे पुजारी आहेत ते आपल्याला माहिती देणार आहेत. मला सांगा की नेमकी घाटशिळेचा इतिहास काय आहे? प्रभू रामचंद्रांची पावलं या ठिकाणी लागली, या ठिकाणी पार्वती मातेने प्रभू रामचंद्रांना आशीर्वाद दिला, काय सांगाल?
ही जी कथा आहे ही वाल्मिकी रामायणामध्ये नमूद असून ही कथा 7170 वर्षापूर्वी घडलेली आहे. ज्यावेळी प्रभू रामचंद्र, सीतामाता आणि लक्ष्मण वनवासासाठी निघाले, अयोध्येतून निघाल्यानंतर हे सर्व लोक नाशिकमध्ये आल्यानंतर नाशिक पंचवटी या ठिकाणी राहिलेले थांबलेले असताना त्या ठिकाणी रावणाने सीतामातेचं अपहरण केलं. त्यावेळी जे हरणाच्या मागं जे हरिण होतं त्या हरणाच्या मागं प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण गेले आणि सीतामातेला सांगितलं होतं की आपण या कुटीच्या बाहेर येऊ नये. परंतु ज्यावेळेस राम आणि लक्ष्मण परत त्या ठिकाणी आले, त्यांनी पाहिलं तर त्या ठिकाणी सीतामाता दिसून आली नाही. सूचना तर केलेली होती की आपण या कुटीच्या बाहेर येऊ नये. शोधाशोध केला असता सीतामाता कुठेही दिसून आल्या नाहीत. त्यावेळी प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मणाच्या लक्षात आलं की इथं काहीतरी अघटित घडलेलं आहे. आजूबाजूला सीतामातेला साद घातला, परंतु कुठेही सीतामातेचा प्रतिसाद आला नाही. त्यावेळी प्रभू रामचंद्रांच्या लक्षात आलं काहीतरी अघटित घडलंय. शोध घेत असताना त्यांना जटायू जे आहेत हे जखमी अवस्थेमध्ये त्या ठिकाणी दिसून आले. त्यांनी जटायूचं आपलं जे शिर आहे ते आपल्या मांडीवरती घेतलं आणि घडलेला प्रकार जटायूंना विचारला आणि आपण जखमी वगैरे कसे झालात. त्यावेळी जटायूनं जे त्या ठिकाणी जी कथा घडलेली होती ती सांगितली की रावणाने मला जखमी करून सीतामातेचं अपहरण केलेलं आहे. मी विरोध केला असता तलवारीने माझे पंख छाटलेले आहेत आणि मला जखमी केलेलं आहे.
आणि आपण सीतामातेला या भागाकडे घेऊन गेलेले आहेत आणि आपण लवकर जाऊन सीतामातेला त्याची म्हणजे रावणापासून सुटका करावी. आणि हे सांगून जटायू गतप्राण झाले. त्यावेळी प्रभू रामचंद्रांनी जटायूचं तिथं पूर्ण क्रियाक्रम केलेला आहे. पूर्ण क्रियाकर्म करून रामचंद्र पुढं निघाले सीतामातेला शोधत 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 ते या भागामध्ये आले. आणि त्यावेळी या ठिकाणी कुठलंही तुळजापूर किंवा तुळजाभवानीचं मंदिर वगैरे काहीही नव्हतं. आणि नेमकं योगायोगाने या ठिकाणी आले असताना त्याचवेळी हे सर्व दृश्य देवी पार्वती आणि महादेव हे कैलास पर्वतावरून पाहत होते. त्यावेळी हे जे दृश्य पाहिलं की राम सीतेच्या वियोगाने फुलं, झाडं, वेली यांना कवटाळत आहेत सीता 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 म्हणून. त्यावेळी पार्वती देवीने महादेवास विचारलं की आपण तर म्हणता प्रभू रामचंद्रांना जगत उद्धारासाठी या भूतलावरती पाठवले लागलेले आहे. मला दिसत आहे की प्रभू रामचंद्र एका स्त्रीच्या वियोगाने, एका स्त्रीसाठी सीता सीता म्हणत पानं, फुलं, झाडं, वेली यांना कवटाळत आहेत. मग अशा व्यक्तीकडून या जगत उद्धाराचं कार्य कसं होऊ शकेल? त्यावेळी शंभू महादेव म्हणाले की रामचंद्र जे आहेत, प्रभू रामचंद्र हे विष्णूचा अवतार असून त्यांना जगत उद्धारासाठी विष्णूंनी प्रभू रामचंद्रांचा अवतार घेऊन या भूतलावरती गेलेले आहेत आणि जगत उद्धार करण्यासाठी जगत उद्धाराचं कार्य त्यांच्या हातून घडणार आहे. त्यावेळी देवी पार्वती म्हणाल्या की मला तुमच्या या कथनावरती विश्वास बसत नाही, तेव्हा मी प्रभू रामचंद्राची परीक्षाच घेते. आणि देवी त्याच वेळी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं आगमन झालेलं आहे. आणि ते आगमन जे झालेलं आहे देवीचं, ते या घाटशिळे जे आपण पाहत आहोत, या घाटशिळ या ठिकाणी झालेलं आहे. आणि प्रभू रामचंद्र या ठिकाणी असताना देवी पार्वतीनं संपूर्ण आपला जो अवतार जो आहे ती देवी सीतेचा केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं देवी जे आहे ज्या सीतेचं रूप धारण केलेलं आहे, या प्रभू रामचंद्रासमोर उपस्थित झाल्या आणि म्हणाल्या, प्रभूजी, आपण मला इकडे तिकडे कुठं शोधत आहात? मी तर तुमच्या समीप आहे, मी तर तुमच्या समोर आहे. इथून पुढं जी आपल्यावरती जबाबदारी दिलेली आहे ती पूर्ण करू आणि आपलं आयुष्य जे आहे आता इथून पुढचं ती आपण ते आयुष्य जे आहे ते सुख, समाधान आणि आनंदामध्ये व्यतीत करूया. प्रभू रामचंद्रांनी एक वेळ पूर्ण समोर असलेल्या सीतामातेकडे पाहिलं, निहाळलं आणि हात जोडले आणि सांगितलं, आपण या दंडकारण्यामध्ये राहणाऱ्या देवी आहात. आणि प्रभू रामचंद्रांनी पहिलं नाव या देवीला जे दिलं ते म्हणजे तुकाई. प्रभू रामचंद्र म्हणाले, तू का आई? त्यावेळी देवी पार्वतीच्या लक्षात आलं की प्रभू रामचंद्रांनी आपल्या देवी शक्तीनं, आपल्या दिव्य ज्ञानानं आपल्याला ओळखलेलं आहे. आणि देवी पार्वती आपल्या मूळ रूपामध्ये आल्या आणि सांगितलं की आपणाकडून या जगत उद्धाराचं कार्य नक्कीच घडणार आहे हे मला आता खात्री झालेली आहे. आणि इथून पुढं आपल्यावरती जे काय संकट येतील करतील त्या संकटामध्ये मी आपल्याला सहकार्य करेन. आणि आज जे आपल्यावरती संकट आलेले आहे, सीतामातेला जे रावणानं अपहरण करून नेलेलं आहे ते दक्षिण बाजूला नेलेलं आहे. तर आपण दक्षिण बाजूला जावं व त्या ठिकाणी आपणाकडून सीतामाता पुन्हा सीतामातेला बरोबर घेऊन आपण अयोध्येत जाल असा मी तुम्हाला आशीर्वाद देते. ते ह्या घाटशिळेवरती दिलेलं आहे. या ठिकाणी देवी पार्वती आणि प्रभू रामचंद्राची भेट होऊन हा संवाद होऊन इथून पुढं प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण दक्षिणेकडे श्रीलंकेकडे गेले व त्या दिवसापासून तुळजापूर वसण्यास सुरुवात झाली.
नक्कीच आपण पाहतोय की प्रभू श्रीरामांची, पार्वती मातेची आणि लक्ष्मणांची पावलं या भूमीला लागली आहेत, या घाटशीळ परिसराला लागली आहेत.